नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी पारंपरिक रेसिपी शेअर करणार आहेत. करायला अगदी सोपी आहे आणि खायला तर एक नंबर लागते. आत्ताच्या काळामध्ये आपण पारंपरिक रेसिपी ही विसरत चाललेलो आहोत, पण पारंपरिक रेसिपी खूप छान अशा टेस्टी अशा होत्यात आणि आजकालच्या मुलांना तर ह्या गोष्टी माहीतही नाही आहे. तर आपण ही रेसिपी नक्कीच बनवली पाहिजे आणि आपल्या मुलांना खाऊ घातली पाहिजे. विशेष म्हणजे आपल्या मुलांना शेपूची भाजी ही आवडत नाही, तर आज आपण बनवणार आहोत शेपू फळ. ही अगदी जुनी पारंपरिक अशी सोलापूर साईडची रेसिपी आहे, तर तीच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघा किती छान अशी दिसत आहे आणि बघूनच खावीशी वाटणारी ही शेपू फळ आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला शेपू फळ बनवायचं आहे, तर या ठिकाणी मी मोठी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्याने छान अशी खुसखुशीत आपले शेपू फळ हे तयार होतात. यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरे आणि ओवा हा हातावर क्रश करून घालणार आहोत. अशा प्रकारे ओवा घातल्याने ओव्याचा स्वाद हा छान असा पिठामध्ये उतरतो आणि खायला छान लागतात. त्यानंतर चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. शेपू फळ बनवत असताना आपल्याला साहित्य हे जास्त लागत नाही. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही हे बनवू शकता आणि घाईच्या वेळेतही असं बनवू शकता आणि खाऊ शकता. यामध्ये आपण चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि पाव चमचा हळद, तसेच एक छोटा चमचा धनाजिरा पावडर आणि एक छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शेपू ही बारीक चिरून घालून घ्यायची आहेत. शेपू ही स्वच्छ धुवूनही घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपल्याला त्या शेपू ओली असल्याने आपल्याला हे पीठ आधी शेपूमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरनं थोडं पाणी लागलं का थोडं पाणी लाग घालून आपल्याला हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ हे आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही अशा प्रकारे मळायचं आहे. वरनं आपण एक छोटा चमचा तेल घातलेला आहे आणि पीठ छान असं म-, मळून घेत आहोत. त्यानंतर दहा मिनिटं आपल्याला हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपण हे शेपू फळ करण्यासाठी घेणार आहोत. जर तुम्हाला घाई असेल तर लगेच बनवायला घेतलं तरीही चालेल. या ठिकाणी तुम्ही वाटीचाही आकार देऊ शकता, हवा तो आकार तुम्ही या फळाला देऊ शकतात. अशा प्रकारे मी आयताकृती बिस्किटसारखा आकार देऊन घेत आहेत.
हे शेपू फळ जास्त जाडही नसावे आणि जास्त पातळही नसावे. अशा प्रकारे वाट्यांचा आकार देऊनही हे शेपू फळ बनवले जातात. कोणी कोणी छोटीशी चपाती लाटून तिचे चार फोल्ड करून आकार दिला जातो, तर क-, अशा प्रकारेही आपण आकार देऊ शकतो. सर्व शेपू फळ मी बनवून घेतलेले आहेत. या ठिकाणी बघा आयताकृती आकार मी दिलेला आहे आणि शेपू फळ हे जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही अशा पद्धतीत बनवलेले आहेत. ज्याप्रमाणे आपण भाकरी करतो त्याप्रमाणे हे शेपू फळ जाडीचे ठेवायचे आहेत. त्यानंतर चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे शेपू फळ त्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तेल लावल्याने ते चिटकत नाही. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये स्टीम करून घेतलं तरीही चालेल. या ठिकाणी मी कढईमध्ये थोडं पाणी ठेवलेलं आहे आणि एक रिंग ठेवली आहे, त्यावर ही चाळणी ठेवून घेतलेली आहे. हवं तर तुम्ही वरनं थोडंसं तेलही घालू शकता. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं छान असे आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. बघा किती छान असे वाफवल्या गेलेले आहेत. जवळजवळ मी पंधरा मिनिटं हे ठेवले होते. ते जर हाताला चिकटले नाही तर समजायचं आपले शेपू फळ हे अगदी छान असे वाफवले गेले आहेत. तरीही आपण चाकूने एकदा टेस्ट करून घेणार आहोत. जर चाकूला काही चिकटलं नाही तर समजायचं ते व्यवस्थित शिजले आहेत. थंड झाल्यावर आपण याचे काप करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही या ठिकाणी त्रिकोणी आकार देऊ शकता, नाहीतर अशा प्रकारे मी जो कट करत आहे उभ्या आकारात तशा आकारातही तुम्ही हे कट करून घेऊ शकता. थंड झाल्यावरच आपल्याला हे कट करायचे आहे. गरम असताना जर तुम्ही कट करायला गेले तर ते व्यवस्थित कट होणार नाहीत. बघा किती छान असे आपले शेपू फळ कट करून झालेले आहे. आता आपण याला तडका देऊन घेणार आहोत. मस्त असे फ्राय करून घेणार आहोत. ज्याप्रमाणे इडली फ्राय किंवा आळूवडी फ्राय आपण करत असतो त्याचप्रमाणे हे शेपू फळ हे फ्राय करणार आहोत. त्यामुळे याची चव ही दुप्पट लागते. या ठिकाणी मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता असं हे सर्व घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मिरच्या ह्या उभ्या कट करून घेतलेल्या आहे आणि त्या यामध्ये घातलेल्या आहे. एक मोठा चमचा तीळ घालायचे आहे. तीळ घातल्याने छान असे क्रिस्पीपणा आपल्या शेपू फळाला येतो आणि चिमूटभर हिंग घातलेला आहे. छान अशी फोडणी करून घ्यायची आहेत. त्यानंतर या ठिकाणी रंग छान यावा या ठिकाणी म्हणून मी पाव चमचा हळद घातलेली आहे.
हळद तुम्हाला घालायची नसेल, नाही घातली तरीही चालेल, पण हळद घातल्याने छान असा रंग येतो. त्यानंतर हे शेपू फळ यामध्ये आपण घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. कोणी कोणी यामध्ये खोबरंही किसून घालत असतं, नाहीतर दाण्याचा कूट करून वरण घालू शकतो, पण या ठिकाणी मी दाण्याचा कूट घातलेला नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, शेपू फळ करतानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे फोडणीला लागेल तेवढंच मीठ आपण यामध्ये घालणार आहोत आणि मस्त असे मोठ्या फ्लेमवर फ्राय करून घेणार आहोत. गरम गरम तर हे शेपू फळ खायला खूपच टेस्टी लागतात. शक्यतो हे शेपू फळ कढीसोबत खाल्ले जातात, नाहीतर दह्यासोबत खाल्ले जातात आणि नुसतेही हे शेपू फळ खायला खूपच टेस्टी लागतात. अशा प्रकारे तुम्ही हे ब्रेकफास्टलाही बनवू शकता किंवा मुलांना टिफिनलाही बनवून देऊ शकता. मुलंही हे आवडीने खातील आणि या निमित्ताने शेपूची भाजीही खाल्ल्या जाईल. अगदी जुनी पारंपरिक अशी रेसिपी आहे. बऱ्याचदा जुन्या रेसिपी ह्या आपल्या विस्मरणात पडत आहे, पण त्या रेसिपीही खूप टेस्टी अशा होत्या, तर त्या आपण नक्कीच करून पाहायला पाहिजे. बघा किती छान असे आपले शेपू फळ तयार झालेले आहे. अगदी बघूनच खावेसे वाटणारे आहेत. तर सुटलं ना तोंडाला पाणी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरिता विशिता मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.